डिसेंबर महिन्यात वर्षातला शेवटचा gurupushyamrut yog आलेला आहे. पण हा gurupushyamrut yog नक्की कोणत्या तारखेला आहे, किती वाजल्यापासून सुरू होतो आणि किती वाजता संपतो, तसंच या दिवशी कोणत्या गोष्टी केल्याने कुटुंबाचं कल्याण होतं, कोणत्या गोष्टी चुकूनही करू नये, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, सत्तावीस नक्षत्र आहेत हे तर तुम्हाला माहितीच आहे. या सत्तावीस नक्षत्रांपैकी नक्षत्रांचा राजा ज्याला म्हटलं जातं ते आहे पुष्य नक्षत्र. पुष्य या शब्दाचा अर्थच असा आहे की पोषण करणारा, लाभ देणारा. हे पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवार येतं तेव्हा त्याला gurupushyamrut yog असं म्हणतात, कारण गुरुवार हा तसंच धार्मिक कार्यासाठी पवित्र दिवस मानला जातो आणि त्या दिवशी पुष्य नक्षत्र येणं हा अमृत योग समजला जातो. आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे हा योग सगळ्यात शुभ आहे आणि पुष्य नक्षत्र गुरुवारी येणं हा दुर्मिळ योगही आहे. दोन हजार तेवीस वर्षातलं शेवटचं पुष्य नक्षत्र अठ्ठावीस डिसेंबरला आलेलं आहे आणि म्हणूनच अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला असणारे gurupushyamrut yog अठ्ठावीस तारखेला गुरुवारी उत्तर रात्री एक वाजून तीन मिनिटांनी हा योग सुरू होईल. ते दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजून बारा मिनिटांपर्यंत असेल. तसं तर पुष्य नक्षत्राचा प्रत्येक क्षण शुभ मानला जातो, त्यामुळे गुरुवारचा संपूर्ण दिवसच चांगला असणार आहे. त्यामुळे तुम्हाला नवीन कार्याची सुरुवात करायची असेल किंवा कुठलं नवीन काम चालू करायचं असेल तर गुरुवारचा अठ्ठावीस तारखेचा दिवस उत्तम आहे. तुम्हाला काही ठिकाणी gurupushyamrut yog एकोणतीस तारखेला असल्याचंही दिसेल, पण gurupushyamrut yog हा अठ्ठावीस तारखेलाच आहे, कारण आपल्याकडच्या पंचांगानुसार दुसरा दिवस हा सूर्योदयानंतर धरला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पुष्य नक्षत्र गुरुवारी आलं तरच तो gurupushyamrut yog असतो. पुष्य नक्षत्र शुक्रवारी आलं, शनिवारी आलं किंवा सोमवारी आलं तर त्याला gurupushyamrut yog म्हणत नाहीत. त्यामुळे gurupushyamrut yog अठ्ठावीस तारखेलाच आहे. आता या गुरुपुष्यामृत योगाचं एवढं महत्त्व का आहे? कारण हा योग शुभ कार्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, पवित्र आहे. या मुहूर्ताला सगळ्या प्रकारची शुभ कार्य करता येतात, म्हणजे गृहप्रवेश, सोनं चांदी खरेदी, मालमत्ता खरेदी, गुंतवणूक करणं, नवीन व्यवसाय सुरू करणं, या प्रकारे सगळी शुभ कार्य या दिवशी तुम्ही करू शकता. फक्त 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 गुरुपुष्यामृत योगावर विवाह मात्र होत नाहीत. विवाह सोडला तर बाकी सगळी शुभ कार्य या दिवशी होतात. सगळ्यात महत्त्वाचं, या योगावर केलेली गुरुसेवा, गुरुभक्ती अमाप फळ देऊन जाते. या दिवशी गुरुमंत्राची दीक्षा घेणं, गुरुमंत्राचं स्मरण, तसंच आपल्या सद्गुरूंसाठी पारायण करणं, सेवा करणं हे अत्यंत लाभदायी असतं. आपल्या जीवनात यशाची प्राप्ती हवी असेल तर तुम्हाला तुमच्या नवीन कार्याचा आरंभ चांगला दिवस, चांगला मुहूर्त बघून करायला हवा आणि त्यासाठी gurupushyamrut yog अतिशय उत्तम मानला जातो. नव्या व्यापाराची सुरुवात करताय, अतिशय उत्तम योग म्हणजे gurupushyamrut yog. नवीन काम हाती घेताय, बंद पडलेलं काम सुरू करताय, हे सगळी कामं करण्यासाठी तुम्ही गुरुपुष्यामृत योगाला सुरुवात करू शकता. त्यामुळे मोठ्या यशाची प्राप्ती होते असं म्हटलं जातं.
फक्त मगाशी म्हटलं तसं विवाह मात्र या योगावर होत नाही, बाकी सगळ्या प्रकारची शुभकार्य या योगावर होतात. या दिवशी गुरुमंत्राची दीक्षा घेणं तर अतिउत्तम मानलं जातं. तुम्हाला जर गुंतवणूक करायची असेल, कशातही गुंतवणूक करायची असेल, सोन्यात करायची असेल, शेअर बाजारात करायची असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टीमध्ये गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करू शकता. या दिवशी काही खास उपाय केल्याने तुमची आर्थिक समस्या सुद्धा दूर होते. खास करून या दिवशी लक्ष्मीपूजन करावं. माता लक्ष्मीची पूजा या दिवशी अत्यंत लाभदायी ठरते आणि आपल्या आर्थिक समस्या सोडवणारी ठरते. या दिवशी हाती घेतलेल्या कामामध्ये यश हवं असेल तर कुलदेवतेची सुद्धा मनोभावे पूजा करावी, त्यामुळे सुद्धा आपल्या संसारात आलेल्या समस्या दूर होतात. गुरुपुष्यामृत योगावर मंत्रजप, संकल्प, साधना हे सगळंच अतिशय उत्तम आणि लाभदायी ठरतं. पुष्य नक्षत्राचं महत्त्वच असं आहे की पुष्याचा अर्थच असा आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. पुष्याचे आधीचे नाव तिष्य होते, याचा अर्थ शुभ, सुंदर, सुख संपदा देणारा. जाणकारांच्या मते पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. ऋग्वेदात पुष्याला तिष्य म्हणजेच मंगलदायी असंही म्हटलेलं आहे. पुष्य नक्षत्राचा स्वामी शनी महाराज आहेत. आता या योगाचा तुम्हाला जास्तीत जास्त लाभ घ्यायचा असेल तर या दिवशी तुम्ही काय केलं पाहिजे, तर दान पुण्य केलं पाहिजे. नवीन कपडे, फळं, धान्य, पादत्राणं, पैसे गरजू लोकांना दान करावेत. गोशाळेत चारा देऊ शकता. या दिवशी मंदिरात पूजा साहित्य देऊ शकता. भगवान विष्णूंची यथाशक्ती पूजा केल्यानेही लाभ होतो. भगवान शिवशंकरांना सुद्धा बेसनाचे लाडू या दिवशी अर्पण करावेत आणि शिवलिंगावर हरभरा डाळ किंवा पिवळं फूल अर्पण करावं. त्यामुळे आपल्या जीवनात असणाऱ्या समस्या दूर होतात. पुष्य नक्षत्राच्या दिवशी घरच्या घरी करता येणारा उपाय म्हणजे संध्याकाळी साजूक तुपातला दिवा माता महालक्ष्मीजवळ लावावा. म्हणजे देवाजवळ जो दिवा तुम्ही लावाल तेव्हाच तुम्ही एक साजूक तुपाचा दिवा सुद्धा लावा. तसंच या दिवशी तांदूळ, मसूर, खिचडी, बुंदीचे लाडू हे सेवन करणं आणि या गोष्टींचं दान देणंही शुभ मानलं जातं. तुमच्या जीवनातली आर्थिक समस्या दूर व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एक उपाय करू शकता. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला माता महालक्ष्मीसाठी काही स्तोत्र म्हणू शकता. या स्तोत्रांमुळे तुमच्या जीवनात असणाऱ्या आर्थिक समस्या दूर होऊ शकतात. कुठली आहेत ती स्तोत्र? एक एक करून ऐका. ही सगळी म्हणायला नाही जमली, यातलं एक स्तोत्र तुम्हाला निवडायचंय आणि ते म्हणायचंय. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं स्तोत्र म्हणजे श्रीसूक्त. श्रीसूक्त म्हटल्यामुळे माता महालक्ष्मीची कृपा होते. तुम्ही हे सोळा वेळा सुद्धा त्या दिवशी म्हणू शकता. त्यानंतर महालक्ष्मी अष्टक. महालक्ष्मी अष्टकही छोटं आहे आणि चांगलं स्तोत्र आहे जे म्हणायलाही सोपं आहे. हे तुम्ही अकरा वेळा गुरुपुष्यामृताच्या दिवशी म्हटलं तर लक्ष्मीच्या कृपेने आर्थिक समस्या दूर होतात. त्याचबरोबर कनकधारा स्तोत्रही म्हटलं जातं आणि लक्ष्मी स्तोत्रही म्हटलं जातं. ही माता महालक्ष्मीची स्तोत्र आहेत जी गुरुपुष्यामृताच्या दिवशी म्हटल्यामुळे माता महालक्ष्मीची कृपा होते आणि जीवनात असणाऱ्या आर्थिक समस्या दूर होतात.
फक्त गुरुपुष्यामृताच्या दिवशी काही गोष्टी मात्र पाळायला हव्यात, त्या म्हणजे हा उत्तम योग आहे, पण हा योग उत्तम आहे तर त्या योगाचा लाभ तुम्ही ईश्वराची उपासना करून घ्या. कुठल्याही प्रकारचं खोटं या दिवशी बोलू नका, कुणालाही फसवू नका. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन करा. या योगाचा लाभ तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी करून घ्या. या दिवशी आणखीन कुठले उपाय केल्यामुळे तुमचं कर्ज दूर होऊ शकतं, तुमच्यावर येणारं संकट दूर होऊ शकतं, या योगात आणखीन काय काय करता येईल किंवा आणखीन काय काय करावं हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर या संदर्भातला एक सविस्तर व्हिडिओ आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तो व्हिडिओ नक्की ऐका. त्या व्हिडिओतनं सुद्धा तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन मिळेल की गुरुपुष्यामृत योगाचा लाभ तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी कशा प्रकारे करून घेऊ शकता. तेव्हा मित्रांनो, नवीन वर्ष सुरू होण्याआधी आलेला हा गुरुपुष्यामृत योग तुमच्यासाठी लाभदायक ठरावा यासाठी तुम्ही या काही गोष्टी नक्की करा. वर्षाचा शेवट गोड व्हावा यासाठी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी माता महालक्ष्मीची प्रार्थना करा, उपासना करा आणि येणारं नवीन वर्ष आमच्यासाठी चांगलं जाऊ दे, भरभराटीचं जाऊ दे, आमच्या कुटुंबाच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होऊ दे, आमच्या कुटुंबाला आरोग्याचा लाभ होऊ दे, अशी प्रार्थना माता महालक्ष्मीकडे नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.